या आहे आपल्या aau saheb आंची भव्य अशी सृष्टी, एवढी सुंदर आणि आकर्षक आहेत आणि एवढ्या रुबाबदार वाटत आहेत. तर नक्कीच आपले शिवाजी महाराज, आपलं सौभाग्य नाही तेवढं आपण त्यावेळेस जन्माला आलो ना, बट हे सर्व बघून आपल्याला आपल्या इतिहासाची जाणीव असते आणि ती जाणीव आपण ठेवली पाहिजे. तर आता आपण वरती दर्शनाला जाऊया. Hello guys, what's up, this is me your boy Sam. Welcome back to my channel Sam on Demand. जसं की मित्रांनो तुम्ही आज बघू शकता, आज आपण आलोय जिजाऊ सृष्टीला. म्हणजे हे आहे आपल्या aau saheb आंचं माहेर, म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या आई आहेत jijau mata, त्यांचे हे इकडे माहेर होतं सिंदखेड राजा. जालन्यापासून तुम्हाला थोडा आत यायला लागतं, तर तिकडे हे आहे. तर आपण ते explore करायला आलो आहे आणि इकडे काय काय आपण आता बघूया, explore करूया. इकडे एक अशी भव्य मूर्ती आपल्या जिजाऊ मातांची आहे इकडे, तर ती आपण explore करणार आहे, ते बघायचं आहे. त्याच्यानंतर कसं कसं या लोकांनी कसं सिस्टमॅटिकली सगळं बनवलेलं आहे, एक आकर्षण आणि एक आपलं जेवढे पण मराठी माणसं आहेत तेवढ्यांनी नक्की म्हणजे नक्कीच व्हिजिट दिलं पाहिजे इकडे. Highly recommended. आपण हे पण बघणार आहे, परत त्यांचा राजवाडा होता तो पण बघायला जाणार आहे. तर सगळ्या आधी आपण इकडे आलो आहे जिजाऊ सृष्टीला. अजून सकाळचे 9 सुद्धा नाही वाजले आणि एवढं तडकतं फडकतं ऊन आहे इकडे. तर आता आपण आज जाऊया आणि इकडे बघूया कसं आहे काय आहे. रिस्पेक्ट असला पाहिजे आपल्या कल्चरसाठी, तो आपण नक्की रिस्पेक्ट आणि प्रेम भावना सगळ्या त्या गोष्टीने आपण नक्की जायचं आहे. आणि तुम्हाला मी नक्की सांगेन जेवढे पण मराठी लोक आहेत तेवढे सगळ्यांनी इकडे आलं पाहिजे. जर तुम्ही समृद्धी हायवेने तुम्ही आलात तर तिकडून एकदम जवळच आहे. तर आपण बघूया आता कसं कसं काय. चप्पल व बूट इथेच काढायचे आहेत आणि इकडे काढून झाल्यानंतर आपण इकडे दर्शनाला जायचं आहे. इकडे चांगल्या प्रकारे आपण दर्शन घ्यायचं आपल्या aau saheb आंचं. हे बघा, हे किती चांगलं असं बनवलंय, म्हणजे हे वेगळ्या प्रकारे बनवलं, लाईक रॉड्स काइंड ऑफ होते त्याच्या हिशोबाने हे बनवलं. आणि हे किती सुंदर दिसतंय बघा जिजाऊ सृष्टी, मातृतीर्थ सिंदखेड राजा. सगळ्यात जास्त अशी आकर्षक ही आणि ते आपली मोठी मूर्ती होती ती खूप सुंदर आहे. आणि हे बघाल तुम्ही तर याच्यावरती तुम्हाला दिसेल आपले स्वराज्य janani जिजाऊंचे मायबाप म्हाळसाराणी व वीर लखुजी राजे जाधव यांचे जगातील पहिले प्रेरणा शिल्प अनावरण यांच्या हस्ते झालेलं आहे. हे बघा, आपल्या जिजामाताचे आई वडील येते. तसंच तुम्ही इकडे बघू शकता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची इकडे लहान एक अशी मूर्ती आहे त्यांच्या बालपणाची, आणि आपल्या jijau mata आहेत aau saheb, त्यांची एक प्रतिमा दोघांची अशी एकसाथ आहे. जेन्युअनली सांगतोय मित्रांनो, जेन्युअनली इकडे तुम्हाला आलंच पाहिजे आणि मनापासून सांगतोय, एवढा रिस्पेक्ट आणि एवढा आपलं कल्चर एवढं बेस्ट आहे ना, आपला इतिहास हा याच गोष्टीमुळे टिकून आहे. तर आपण खूप साऱ्या गोष्टी बोलतो की आपल्या इतिहासातलं काय काय, जसं औरंगजेबचं आपण बोलतो की काढून टाकलं पाहिजे, हे केलं पाहिजे, बट ते निघालं तर आपला इतिहास जे आपले पुढची पिढी आहे त्यांना कळणार नाही. तर तो इतिहास जपायसाठी आपल्याला हे सगळं असलं पाहिजे आणि इकडे जाणं ही आपली जिम्मेदारी, आपल्या मुलांना आपल्या परिवारांसोबत जाणं हे आपली जिम्मेदारी आहे की आपण त्यांना घेऊन गेलं पाहिजे, हे सगळं दाखवलं पाहिजे. कारण की हेच आपले रूट्स आहेत ज्याने आपल्याला चांगलं घडवलं आहे, चांगलं शिक्षण मिळालं आहे, चांगल्या गोष्टी शिक्षा आपण रिस्पेक्ट करतो आहे जे आपल्या लेडीज महिलांच्या ज्या काय असेल आपल्या आईवडीलधारांच्या, ते यांच्यामुळे आहे. तर हे सगळं आपल्यात काय आहे तर यांच्यामुळे, आणि यांच्यासाठी इकडे आपण आलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. तर अशा पर्यटन स्थळी आपण नक्कीच गेलं पाहिजे. लाईक तुम्ही हा डोम बघू शकता मित्रांनो, इकडे आपला जिजाऊ मातांचा जन्मोत्सव तो इकडे सेलिब्रेट होतो 12 जानेवारीला. तर आता 2025ला हा सेलिब्रेट झालेला. तर इकडे तो आपल्याला इतिहास आपला वाचायला मिळेल या डोमवरती, तुम्ही बघाल तर सर्व गोष्टी तिकडे काय काय कसं कसं झालंय आणि मैत्रीपूर्ण कंठा वगैरे सगळ्या अरबांशी मैत्री, तर या सर्व गोष्टी तिकडे. या सगळ्या तुम्ही स्क्रीनशॉट काढून नाहीतर व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकतात, बघू शकतात. हे बघा, आणि असं सजवलेलं चांगलं जिजाऊ जन्मोत्सव आणि आपला परिवार. ही माझी पुतणी, हा माझा पुतना सन्मित्र, राशी, माझी मावशी, माझी मम्मी आणि आपले aau saheb आणि माझी किमुडी किमलू से आहे. हे aau saheb आहेत आपल्या. ठीक आहे, असा अजून आपला हा इतिहास बघू शकता तुम्ही सगळा. हे सगळं वाचायचं आहे तुम्ही, त्याच्याने आपल्याला आयडिया येईल काय होतं कसं होतं.
मनापासून सांगतो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला गेलंच पाहिजे अशा आहेत. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, त्यांनी अभ्यास करून पण ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, बघितल्या आहेत. हे बघा. तर आता हे सगळं तर बघून झालं, तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया अशाच टेस्टी आणि एक्साइटिंग व्हिडिओसोबत, आपल्या इतिहासासोबत. तोपर्यंत नक्कीच वाट बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला, इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर नक्कीच्या नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच अजून चांगले चांगले कंटेंट तुमच्यासाठी येणार आहे. तर भेटूया, till then stay tuned, see you soon, love you.